Dharashiv जिल्ह्यामध्ये काल सायंकाळपासून रात्री मुसळधार पाऊस झालेला आहे. वाशी तालुका असेल, कळंब असेल किंवा अ, धाराशिव तालुका असेल, या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आपण आता अ, तेर या ठिकाणी आहोत. या दे या भागात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. नेमका पाऊस कसा झालेला आहे, किती झालेला आहे, आपण या गावकऱ्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. बाबा, काय सांगाल, पाऊस झाला काल, किती पाऊस झाला होता?
पाऊस कमीत कमी रात्री साडेसहाला चालू झाला, तो जवळजवळ साडेनऊ पर्यंत झाला चालू.
बर
हो, दहा पर्यंत पाऊस होता, सरासरी तीन तास पाऊस होता. भरपूर पाऊस झालेला आहे. तरी नदीकाठच्या घरांनी पाणी गेलेलं आहे. आणि या तेरणे काठावर जी काही पूल आहेत, पार तेरणा डॅमपासून खाली किंवा वरी पण इशीचे पूल झाले पाहिजे, तर त्या पाण्याचं नुकसान भरपाई किंवा गावांना काही त्रास होणार नाही.
अहो काय नुक
ही जी काही बंधाऱ्यासारखी पुलं गेली आहेत का, त्या पुलात पाणी साठलं की गावातला घरामध्ये पाणी जातं सगळ्यांच्या, त्यामुळं अतोनात गरिबाचे हाल होतात. तरी सरकारनं ही पुलं इशीची करायला मेहरबानी केली पाहिजे आमच्यावर, तर जनतेला समाधान लागेल. नाहीतर नदीकाठचा धोका आहे, जीवितहानी होते, घरांनी पाणी शिरतं, प्रपंच गरिबांचा पाण्यात जातो. हो, स्मशानभूमी दोन पाण्यात आहेत सध्या, एक फक्त उमाटावर आहे. तर त्या स्मशान भूमीची सुद्धा जागा उमाटाच्या ठिकाणी आणखी करावी, हा ह्या स्मशानभूमीचा काही भरोसा नाही. पाण्यात आहे सध्या, पाहायची असेल तर त्या का तिथं. हो,
अ, गावात पाणी शिरलं होतं, काय नुकसान वगैरे झालेलं आहे?
भरपूर दुकानाने पाणी शिरलंय, सिमेंट भिजलंय. काही तर एक जणाचे दोन ट्रक सिमेंट भिजलंय, पाणी शिरलंय दुकानात.
बर.
असे किराणा दुकानात बी भरपूर शिरले पाणी. आणि एरिया खाली असल्यामुळं नदीच्या काठचं पाणी पूर्ण गावात शिरते.
गावात शिरतंय.
काय शासनानं आव्हान वगैरे काय केलं होतं अगोदर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून?
काय नाही, नुसतं म्हणते ती सहकार्य करू, अं, नदीच्या काठाना धोक्याचा नुसता इशारा देऊन बाजूला होतात, कर्तव्याला शून्य आहेत. आणि परखड बोलणारी माणसं चालत नाहीत त्या लोकांना, राजकीय लोकांना.
हे होते तेर या ठिकाणचे ग्रामस्थ. तेर शहरातील जो पूल आहे, नदी का नदीवरचे जे पूल असतील यांची उंची वाढवण्याची देखील मागणी ग्रामस्थातून होत आहे. मी वैभव पारवे, Lok Shevay Marathi, तेर, धाराशिव.